राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. श्याम मानव यांनी दोन कोटीसाठी दाभोळकरांची हत्या केली, सनातनचा गंभीर आरोप. डॉक्टर श्रावण रॅपडवार यांच्या मातोश्रीवर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार. रेल्वे प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी, आजपासून रेल्वे प्रवासात मिळणार कन्फर्म तिकीट. नांदेड जिल्हा परिषदेअंतर्गत किनवट व माहूर तालुक्यात कार्यरत शिक्षकांना एक स्तर वेतन श्रेणी मिळणे याबाबतचे इप्टाने दिले आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांना निवेदन. नांदेड लातूर रोडवरील जानापूर येथे राजकीय द्वेषातून दोन पार्टीत मारामारी, नऊ जणांवर गुन्हा दाखल. देशाची तांदूळ निर्यात दोन हजार वीस पर्यंत निम्म्याने घटण्याची शक्यता. युरिया उत्पादन वाढीसाठी देशात बंद असलेले तीन प्रकल्प सुरू करण्याचा केंद्र शासनाचा निर्णय. आता बातमीपत्र विस्ताराने. अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे अध्यक्ष श्याम मानव यांनी दोन कोटी रुपयासाठी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांची हत्या केल्याचा गंभीर आरोप सनातन संस्थेनं केला आहे. सनातन संस्थेचे प्रवक्ते अभय वर्तक आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज मुंबईत पत्रकार परिषद घेतली. यावेळी वर्तक यांनी सनातनला बदनाम करणाऱ्या श्याम मानव यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. कॉम्रेड गोविंद पानसरे हत्या प्रकरणी समीर गायकवाडच्या ब्रेन मॅपिंगची मागणी करणं म्हणजे केवळ विकृत मानसिकतेचं लक्षण असल्याचंही वर्तक यांनी म्हटलं आहे. तसंच सनातन संस्थेत कुणावरही संमोहन शास्त्राचा प्रयोग केला जात नाही, संस्थेला बदनाम करण्यासाठीच असे आरोप सुरू असल्याचंही वर्तक यांनी नमूद केलं. आपले समाज बांधव व वडार समाज संघ महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर श्रावण रॅपनवाड यांना मातृशोक झाला आहे. डॉक्टर श्रावण रॅपनवाड यांच्या आईचे दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी रात्री दहा वाजून पंधरा मिनिटांनी निधन झाले आहे. अंतिम विधी आज दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी दुपारी पार पडला. म्हातारपण, वार्धक्याला काही विलास नाही. संघटनेतील सहकारी डॉक्टर श्रावण रॅपनवाड यांना अचानक मातृशोकाला सामोरे जावे लागले आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील वडार समाज संघाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समाज बांधव या दुःखाप्रसंगी त्यांच्यासोबत होते. संघर्षमय जीवन व्यतीत करत असलेले डॉक्टर श्रावण रॅपडवाड हे गेल्या काही दिवसापासून विचित्र प्रसंगाला सामोरे जात आहेत. त्यात ही मातृशोकाची घटना अवचित घडलेली आहे. आज दुपारी त्यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंतिम संस्कार करण्यात आले आहेत. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
रेल्वे प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी आहे. आजपासून रेल्वेमध्ये प्रवाशांना तिकीट उपलब्ध होणार आहे, तेही कन्फर्म. ही सुविधा पहिल्या सत्रात सुपरफास्ट रेल्वेत मिळणार नाही. यात लखनौ मेल, गरीब रथ, अर्चना सुपरफास्ट या गाड्यांचा समावेश आहे. तसेच याशिवाय काही अन्य गाड्यांचा समावेश असणार आहे. आता रेल्वेमध्ये टीसीकडे एक हँड हेल्डिंग मशीन असेल. ही मशीन प्रवासी आरक्षण सिस्टीमचा सर्व्हरला जोडलेली असेल. तुम्ही प्रवास करताना काही कारणामुळे तिकीट काढू शकला नसाल तर तुम्ही थेट टीसीकडे संपर्क साधायचा, त्याला सांगायचे माझ्याकडे तिकीट नाही, त्याच्याकडून तिकीट घ्यायचे, मात्र तुम्हाला अधिकचे दहा रुपये मोजावे लागणार आहेत. ही सुविधा घेणाऱ्या प्रवाशांनी रेल्वेत चढण्याआधी टीसीला सांगायचे की तिकीट काढलेले नाही. याआधी ही सुविधा उपलब्ध होती. आधी गार्डद्वारे सर्टिफिकेट मिळाल्यानंतर रेल्वे टीसी कडून तिकीट घेतले जात होते. आता नवीन सिस्टीमनुसार टीसी कडे मशीन देण्यात आली आहे. ही मशीन सर्व्हरला जोडलेली असल्याने याचा लाभ प्रवाशांना मिळणार आहे. नांदेड जिल्हा परिषदेअंतर्गत किनवट व माहूर तालुक्यात कार्यरत शिक्षकांना एक स्तर वेतन श्रेणी व प्रोत्साहन भत्ता पूर्ववत मिळण्याबाबतचे निवेदन Indian Bahujan teachers association IPTA तालुका शाखेच्या वतीने आदिवासी विकास मंत्री विष्णुजी सावरा व राष्ट्रीय जनजागृती आयोगाचे अध्यक्ष रामेश्वर यांना देण्यात आले आहे. हे दोघेही मान्यवर किनवट तालुक्याच्या दौऱ्यावर आले असता इप्टाचे नांदेड जिल्हाध्यक्ष बाळासाहेब लोणे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा सरचिटणीस उत्तम कानिंदे, तालुकाध्यक्ष रमेश मुनेश्वर, सरचिटणीस किशन सुर्वे, सल्लागार तथा राज्य पुरस्कार प्राप्त केंद्र प्रमुख रामा उईके, प्रदीप कुडे आदींनी शिक्षकांच्या मागणीचे निवेदन त्यांना दिले. या निवेदनावर कार्याध्यक्ष विनोद राठोड, उपाध्यक्ष उमेश डाखोरे, मुनेश्वर रुपेश मुनेश्वर, सचिव भारत सरपे, बीजी संदे, प्रभू अत्राम, सहसचिव आर एस काकडे यांच्या स्वाक्षरी आहेत. अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही एकत्र राहा. नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. सोनखेड येथून जवळच असलेल्या नांदेड लातूर रोडवरील जानापुरी येथे रात्री साडेसात वाजता क्षुल्लक कारणावरून दोन राजकीय गटात हाणामारीचा प्रकार घडला. यात अधिक माहिती अशी की विठ्ठल येवले यांचे प्लॉट समोर सिमेंट रोडवर गावातील विकास कामावर चर्चा झाली. त्यात गैरप्रकार केल्याचा आरोप गावातील लोकांनी केला. त्यात बाचाबाची होऊन त्याचे हाणामारीत रूपांतर झाले. लगेच दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी रात्रीला दहा वाजता राजाराम मारुती येवले यांनी सोनखेड पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली. त्यात बापूराव नरोजी कदम, शंकर कदम, लक्ष्मण कदम, मारुती कदम, कैलास शिवाजी कदम, गणपत कदम, पांडुरंग कदम, अच्युत कदम यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याचा तपास श्री दत्तात्रय शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली Prakash Tamboli police head constable हे करीत आहेत, अशी माहिती ते आमचे कंधारचे वार्ताहर कत्रे यांनी दिली आहे. देशाची तांदूळ निर्यात दोन हजार वीस पर्यंत निम्म्याने घटण्याची शक्यता आहे. धान्य उत्पादनात वाढ होत नसल्यामुळे ही परिस्थिती उद्भवणार असल्याचे अभ्यासकांचे म्हणणे आहे. देशात धान्य उत्पादनात भरीव वाढ झालेली नाही, मात्र दुसऱ्या बाजूला वापर मोठ्या प्रमाणात वाढतो आहे. यामुळे धान्याचे साठे देखील झपाट्याने कमी होत जातील असे अभ्यासकांना वाटते. सध्या जगात भारत आणि थायलंडच्या जागतिक तांदूळ निर्यातीमधील वाटा पन्नास टक्के आहे. भारताचा वाटा त्यात पंचवीस टक्के आहे. दोन हजार चौदा मध्ये भारताने जागतिक स्तरावर बारा टक्के म्हणजेच एकशे दोन लाख टन तांदूळ उत्पादन केले. त्यापैकी दहा टक्के तांदूळ भारताने निर्यात केला आहे. शेतकऱ्यांना युरियाचा पुरवठा सुरळीतपणे करण्यासाठी युरियाचे उत्पादन वाढवण्याचा निर्णय केंद्र शासनाने घेतला आहे. देशात बंद असलेले तीन मोठे युरिया प्रकल्प पुन्हा सुरू करण्याचे आदेश केंद्र शासनाने दिले आहेत. बंद युरिया प्रकल्पामध्ये तेवीस हजार कोटींची गुंतवणूक करण्यास शासन तयार झाले आहे. यासाठी नीती आयोगाचे उपाध्यक्ष अरविंद पांगरिया यांच्या अध्यक्षतेखाली सरकारने विशेष समिती तयार केली आहे. युरिया निर्मितीसाठी गॅस पाईप बांधणीचे काम देखील वेगाने सुरू आहे. बंद युरिया प्रकल्पांना सुरू करण्यासाठी एक खिडकी कक्ष सुरू करून सर्व परवानगीची कामे तातडीने मिळतील अशी व्यवस्थाही सरकारने केली आहे. प्रत्येकी सहा हजार कोटी रुपये या प्रकल्पासाठी सरकारकडून मिळणार आहेत. विशेष म्हणजे युरिया प्रकल्पाकरिता दोन हजार किलोमीटर लांबीची स्वतंत्र गॅस पाईपलाईन सरकारी कंपनीकडून टाकली जात आहे. सध्या देशातील शेतकऱ्यांना तीनशे कोटी टन युरियाची आवश्यकता आहे, मात्र फक्त दोनशे वीस कोटी टन युरिया भारतात तयार होतो. त्यामुळे शेतकऱ्यांना वेळेत युरिया देण्यासाठी दरवर्षी युरियाची आयात करावी लागते. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. शीना बोरा हत्या प्रकरण, इंद्राणी, संजय खन्ना, श्याम रॉय यांच्या विरोधात सीबीआयकडून गुन्हा दाखल. कॉम्रेड पानसरे हत्या प्रकरण, समीर गायकवाडच्या ब्रेन मॅपिंगवर तीन ऑक्टोबरला सुनावणी. आम्हाला बदनाम करण्याचा कट, सनातन संस्था.
मुंबई लालबाग राजाच्या मंडपात महिलेला मारहाण केल्याप्रकरणी दोन महिला पोलीस निलंबित. नाशिकमध्ये बनावट शीतपेय जप्त. हवामान अंदाज आज तीस अंश सेल्सिअस ते बत्तीस अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंधराचे हवामान अंदाज एकतीस अंश सेल्सिअस ते तेहतीस अंश सेल्सिअस राहील. आपण अशा ठिकाणी पोहोचलं पाहिजे जिथे आपण पैशासाठी काम न करता आपल्या आनंदासाठी काम केलं पाहिजे. रमेश तालिमकर. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. श्याम मानव यांनी दोन कोटीसाठी दाभोळकरांची हत्या केली, सनातनचा गंभीर आरोप. डॉक्टर श्रावण रॅपनवाड यांच्या मातोश्रीवर शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार. रेल्वे प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी, आजपासून रेल्वे प्रवासात मिळणार कन्फर्म तिकीट. नांदेड जिल्हा परिषदेअंतर्गत किनवट व माहूर तालुक्यात कार्यरत शिक्षकांना एक स्तर वेतन श्रेणी मिळणे याबाबतचे इप्टाने दिले आदिवासी विकास मंत्री विष्णू सावरा यांना निवेदन. नांदेड लातूर रोडवरील जानापूर येथे राजकीय द्वेषातून दोन पार्टीत मारामारी, नऊ जणांवर गुन्हा दाखल. देशाची तांदूळ निर्यात दोन हजार वीस पर्यंत निम्म्याने घटण्याची शक्यता. युरिया उत्पादन वाढीसाठी देशात बंद असलेले तीन प्रकल्प सुरू करण्याचा केंद्र शासनाचा निर्णय. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.